येवला शहरातील हिंदुस्थानी मस्जिद नांदगाव रोड येथील हिंदुस्थानी मस्जिद ते लक्ष्मीमाता मंदिर रोडच्या कामास शुभारंभ. अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून, विकासापासून प्रलंबित असलेला हा रस्ता आज दराडे यांच्या निधीतून साकार होत आहेत. येवला शहरातील नांदगाव रोड यावरील रस्त्याची दुरवस्था झालेली होती आणि त्या संदर्भात आमदार दराडे यांच्या निधीतून सदर काम हाती घेण्यात आले असता त्यास विलंब होत असल्याने आम्ही पत्राद्वारे खुलासा केला होता आणि त्या आधारेच आज या ठिकाणी आपण बघत आहात, नांदगाव रोड येथील कामास शुभारंभ झाले आहेत. सदर काम हे हिंदुस्थानी मस्जिद ते लक्ष्मीमाता मंदिर पवेतो हा रस्ता होणार आहे. या ठिकाणी रस्ता व्यवस्थित करून घेण्यासाठी या वार्डातील लोकप्रतिनिधी रिजवान मेंबर, संकेत भाऊ शिंदे व्यवस्थितपणे काम घर करून घेण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत आणि कामाची बद्दल दक्षता घेऊन काम व्यवस्थितपणे करून घेण्यासंदर्भात सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. त्यावेळी आम्ही आप- आपणास व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, या वार्डातील रिजवान मेंबर आणि संकेत भाऊ शिंदे हे या कामाची पाहणी करून व्यवस्थितपणे करून घेत आहेत. धन्यवाद. Police time news twenty फोरसाठी काजी सलीम, येवला.